चंद्रकांता, लेखक Nabhovihari, स्टोरीटेलसाठी वाचत आहेत Ajit Bhure. देवकीनंदन खत्री यांच्या चंद्रकांता कादंबरीचा स्वैरानुवाद. चंद्रकांता, Nabhovihari. प्रकरण पहिले. सायंकाळचा समय. पश्चिम दिग्वधूशी संलग्न झालेले मनोहर सूर्यबिंब अजूनही दिसत होतं. अशा रमणीय वेळी एका निर्जन वनप्रदेशातील शिलाशकलावर दोघे तरुण आपसातच काही बोलत बसले होते. या दोघांपैकी एकाचं नाव वीरेंद्र सिंग असून तो नवगडच्या महाराजांचा एकुलता एक मुलगा होता. याचं वय ह्यावेळी सुमारे एकवीस बावीस वर्षांचं दिसत होतं. दुसऱ्या तरुणाचंही वय इतकंच दिसत असून हा नवगडच्या महाराजांच्या दिवाणांचा मुलगा होता. याचं नाव तेजसिंग. हा तेजसिंग अतिशय हुशार, चलाक आणि चतुर असून वीरेंद्र सिंगांचा अत्यंत जिवलग दोस्त होता. ह्यावेळी त्याच्या कमरेस तलवार लटकलेली असून खांद्याखाली एक बटवाही लोंबत होता. बोलताना घारीसारखी त्याची तीक्ष्ण नजर सभोवती सारखी फिरत होती. या दोघांच्या समीपच खोगीर कसून सज्ज झालेला एक पाणीदार घोडा मजबूत काढणीने बांधला होता. बोलता बोलता कुमार वीरेंद्र म्हणाला, मित्रा तेजसिंग, आम्हा उभयतांनाही इतक्या पल्ल्यापर्यंत आणून सोडणाऱ्या या प्रेमाची गोष्ट काही न्यारीच आहे. तू अनेक वेळा विजयगडला जाऊन माझ्या प्रणयपत्रिका चंद्रकांतेला आणि चंद्रकांतेच्या प्रणयपत्रिका मला आणून पोहोचत्या केल्यास. त्यावरून माझे जितके तिजवर प्रेम आहे तितकेच तिचेही मजवर आहे हे मला अगदी स्पष्ट कळून आले. पण मोठ्या दुर्दैवाची गोष्ट ही की आम्हाला आमचे मनोगत आम्हा उभयतांच्या निवासस्थानात केवळ पाचच कोसांचे अंतर असताही अजूनही सिद्धीस नेता येत नाही. खरोखरच तेजसिंग, ह्यासारखे भयंकर दुर्दैव कोणतेच नसेल. हे पहा, आजच्या पत्रातही शक्य तितक्या लवकर येऊन भेटा हेच तिने मला पुन्हा लिहिलंय. तेजसिंग, मी तिची आणि तुमची ह्याच वेळी भेट करून दिली असती, पण तिच्या पित्याने तिच्या महालाभोवती अलीकडे मोठा कडक पहारा ठेवला असल्यामुळे तूर्त मला काही करता येत नाही. हा इतका कडक पहारा बसण्याला कारण क्रूर सिंग. हा तिच्या बापाच्या प्रधानाचा मुलगा असून त्यानेच तुम्हा उभयतांसंबंधीची सर्व हकीकत महाराज जयसिंगांच्या चंद्रकांतेच्या पित्याच्या कानावर घातली आणि त्यामुळेच हे सारे घडून आले.
हा क्रूर सिंग अत्यंत नीच माणूस असून तुमच्याविषयी त्याच्या मनात अत्यंत द्वेष बसत आहे. चंद्रकांतेवर तो आशक झाला असून तिच्या प्राप्तीसाठी तो रात्रंदिवस धडपडत असतो. तथापि चंद्रकांतेचे त्याचवर बिलकुल प्रेम नाही आणि तिचा पिताही आपल्या नोकराच्या मुलाला मुलगी द्यावयास तयार नाही. तरी पुढे मागे आपण तिची प्राप्ती करून घेऊच अशी त्याला मोठी उमेद आहे आणि ह्याच उमेदीवर तो धडपड करत राहिलाय. चंद्रकांतेची आणि आपली भेट होऊ नये असे जे त्याला वाटते त्याचे कारण हेच. पण हे कारण तिच्या पित्याच्या बिलकुल लक्षात येऊ न देता त्याने त्याला तुम्हा उभयतांसंबंधाने काहीतरी भलत्याच गोष्टी सांगून त्याचकडून तिच्या महालावरील पहारेबंदीचा असा कडेकोट बंदोबस्त करवला. इतकेच नव्हे तर नाझीम अली आणि अहमद खान नावाचे आपले दोन अय्यारही आणखी वर देखरेख करावयास त्याने ठेवले आहेत. अय्यार हे लोक अत्यंत धूर्त, चलाख आणि कारस्थानी असून वाटेल त्या व्यक्तीचे हुबेहूब रूप घेण्याचे त्यांचे कसब केवळ अद्वितीय असते. या बाबतीत दक्षिणेतील बहुरूपी यांचे शिष्य देखील शोभणार नाहीत. म्हणून त्या नीचाला मी कचाटीत आणेपर्यंत तुम्ही तिकडे जाऊ नये असे मला वाटते. आता आणखी एकदा विजयगडला जाऊन मी चंद्रकांतेची आणि चपलेची भेट घेतो. चपला ही अय्यारी कर्मात अत्यंत निपुण असून चंद्रकांतेची मोठी जिवलग मैत्रीण आहे हे आपल्याला ठाऊकच आहे. तिचे या कार्यात मला पुष्कळ सहाय्य मिळेल अशी माझी खात्री आहे. यासाठी एकदा तिकडे जाऊन आपल्या
Sample complete. Ready to continue?